केलं पाहिजे. आणि मी विशेष कौतुक यासाठी करतो की माझ्या वेगवेगळ्या आर्टिकल्समध्ये साहेबांचा उल्लेख केला मी नावाचा. शेख साहेबांनी आणि मुंडे साहेबांनी मोठं काम माझ्यासाठी जे केलं असेल तर ते या शहरातल्या तालुक्याच्या तृतीय पंथीयांना त्यांनी मतदान ओळखपत्र पुढाकार घेऊन दिलं, त्यांना रेशन कार्ड घेऊन दिले. आणि त्या दिवशी सगळे तृतीयपंथी मी अकॅडमीला बोलवल्यानंतर शेख साहेब अगदी काही मिनिटात तिथं अकॅडमीला आले आणि जी आपली जी लाडकी बहीण योजनेचं मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवलं होतं तर त्या संदर्भात साहेब असं म्हणाले की मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण योजनेच्या पेक्षा तुम्हाला संजय गांधीचा लाभ मिळवून देतो आणि ती प्रोसेस साहेबांनी चालू केली. मी तुम्ही खरं मोठ्या मनाने आज सगळ्या सगळ्यांच्या हातामध्ये गुलाबाचं फुल दिलं आणि पेन पण दिला, पण ते फुलाचं काटे खूप रुतले, म्हणजे म्हणजे सगळ्यांना रुतले असं त्यांनी मला एक दोघांनी सांगितलं. तर काय की रस्ता काट्याचा असो किंवा फुल काट्याचा असो, परंतु काट्याचं फुल जितकं काट्याचं असेल तेवढं ते सुगंधी असतं, लक्षात घ्या. बिन काट्याचा फुल कधीच सुगंधी नसतं आणि तसंच जीवनाचं आहे. बिनसमस्याची जीवनवाट कधी सुद्धा ती तुम्हाला चांगली वाटत नसते. त्यामुळे अशा संघर्ष समस्या ज्या पद्धतीने गुलाबाच्या काट्यांप्रमाणेच आपल्या जीवनात असावे लागतात. मी विशेष कौतुक करेल बाळासाहेब पाटील यांचं. मी त्यांना म्हणालो बोला थोडं, तर ते म्हणले सर तुम्हीच बोला, मी लिहितो. म्हणजे <laughs> तर ते लिहितात, खरं चांगलं लिहितात. त्यांचं शीर्षक पण मला खूप आवडली आणि त्यांचं विशेष कौतुक की त्यांना युगदर्शक आयकॉन पुरस्कार काल जाहीर झाला, त्याबद्दल त्यांचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन. आणि <clears throat> नानाचं काल मी कौतुक करता करता राहिलो, पण तुम्ही नसल्यामुळे कौतुक केलं नाही. काल तुम्ही निघून गेले होते, कुणीतरी पाहुणे का काहीतरी घरी आले होते तुमच्या, असं कुणीतरी म्हणाले की तिकडे गेले तुम्ही, पण तुमचं सुद्धा कौतुक केलं पाहिजे. आम्ही गल्लीत होतो त्यावेळेला नानाकडे फक्त एकटाच नानाकडे टेलिफोन होता आणि ते बातमीसाठी ठेवलेला होता. तर नानाच्या घरी आम्ही पलीकडे राहायला होतो, तर टेलिफोन अख्ख्या गल्लीत इथून तिथून सगळ्या गल्लीत एकटाच नानाकडे लँडलाईनचा फोन होता. तर बातमी काही अपघात झाला तर ते फोन यावा म्हणून तो फोन ठेवलेला असायचा. आणि गोंधळ काय व्हायचा की नानाच्या घरी फोन यायचे, निरोप मुलगा झाला तेवढं जरा बातमी द्यायची, शेजारी म्हणजे गल्लीतलेच निरोप यायचे. आणि म्हणजे एखाद्याचं कुणीतरी वारलं म्हणजे कुणीतरी असं पाहुण्याच्याच अख्ख्या गल्लीतच निरोप यायचे नानांच्याकडे. आणि मग समजा काय करायचं की नानांचा प्रॉब्लेम काय व्हायचा की समजा एखादा पोरगा शिकायला बाहेर आहे तर त्यांनी सांगायचे की जरा आमच्या डंबर गल्लीला तर राहते, त्यांना सांगा ना मी दहा मिनिटांनी फोन करतो. आता नानाने तिथपर्यंत निरोप द्यायला पुन्हा फोन नसायचा, पण निरोप बी द्यायचा, मग ते तिथपर्यंत जायचे. म्हणजे बातम्यांचे फोन कमी आणि पाहुणे फोन एवढे यायचे. म्हणजे त्याचा अनुभव आम्ही घेतला गल्लीत. पण नानांनी ती अतिशय निरीक्षपणे ती सेवा केली. मी अजून पण तुम्हाला पत्रकार बांधवांना सांगतो आणि मनापासून मी त्या गोष्टीचा साक्षीदार आहे बाळासाहेब की मी असं बघितलं, लहान होतो, नाना एकमेव पत्रकार त्या कालखंडामध्ये हंडी गिल्लीतले होते आणि काळे सर त्यांच्याबरोबर काम करणारे. मी काळे सरांना बघितलं, पेपर टाकत टाकत पत्रकारितेचा प्रारंभ झाला त्यांचा. आणि मी आठवतंय मला, सायकलीवर ते फिरले, म्हणजे कितीतरी वर्ष सायकलीवर फिरले. त्यांच्या पुढे टेबल असं तो त्या त्या पेपरचा गट्टा असायचा आणि नाना ती जोडगोळी असायची. पण मला जे चित्र दिसलं ते नानाच्या कालखंडातलं, ते आज मात्र प्रचंड दुर्मिळ म्हणण्यापेक्षा नाहीसच झाले. तर नानाच्या घराच्या समोर माणसं रांगेत उभा असायची जाहिरात देण्यासाठी, जाहिरात देण्यासाठी. म्हणजे मी आठवलंय बरं का, मला मी ते अनुभवलंय. म्हणजे माणसं गर्दी करून उभा राहायची, नाना कुठेतरी बाहेर गेलेला असायचे. ते म्हणायचं काय झालं, काय ते जाहिरात द्यायची आम्ही. मग ते नाना येईल तेव्हाच ती जाहिरात, नाही तर तिने माघारी जायची. आणि अर्ध्या अर्ध्या रजा टाकून लोक थांबायचे तिथे जाहिरात द्यायसाठी. म्हणजे हा काळ आता कुठेपर्यंत आलाय बघा. म्हणजे हा जो पत्रकारितेचा प्रवास आहे, म्हणजे म्हणून नानांचं कौतुक काल करायचं राहिलं म्हणून आज केलं. काळे सरांचं, संजय आबा, संदीप आलाटे, सगळ्यांचं तुमचं मनापासून कौतुक आहे. नव्या दमातली काही पोरं आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. तुमचं विशेष कौतुक की तुम्ही आमच्या अगदी सत्कार केला. काल सगळा रश होता, अनेकांचे सत्कार, अनेकांच्या ठिकाणी कार्यक्रम होते, त्यामुळे सत्कार झाला नाही. मात्र मी काल पण तुम्हाला सांगितलं की एकोणीसशे सत्तावीस, एकोणीसशे एकोणसाठ आणि त्याच्यापूर्वीचे अठराशे बत्तीस ह्या तीन तारखा आयुष्यात लक्षात ठेवा. अठराशे बत्तीसला पेपर आला, एकोणीसशे सत्तावीसला रेडिओ आला आणि एकोणीसशे एकोणसाठला टी व्ही आला. या तिन्ही माध्यमांशी जोडलेलो आपण आहोत आणि या तिन्ही माध्यमांचे स्तर आणि कालखंड वेगवेगळे आहेत. मला अजून पण आठवतं, निवेदनामध्ये काम करता तुम्ही, तुम्हाला माहिती असेल की तुम्ही कितीतरी जणांनी बाळासाहेब, नाना किंवा कंदीरबाई, आम्ही तुम्ही असाल. शम्मी नारंग नावाचे बातमी सांगणारे आपण नेहमी बातम्यामध्ये बघायचो, शम्मी नारंग. तर ते शम्मी नारंगाची पद्धत अशी असायची, आज पण तुम्ही युट्यूबला जा आणि दूरदर्शनला बातमी बघा, अवघड सर तुम्हाला जाणवेल ते. असा जाड विषयाचा माणूस बातम्या द्यायचा, बातमी संपलं की ते पेन घ्यायचं ना असे खिशाला अडकवायचे, एवढीच एक क्रिया कायम करायची. अजून पण बघा तुम्ही, तुम्हाला ते युट्यूबला बघायला मिळेल, पेन अडकवायचे असं. आता याच्यानंतर अनेकांना कळालं नाही की हे नेमकं पेन हातात आहे ते अडकवतात का. पहिल्या बातमीपत्राला ते आले होते तेव्हा कुठेतरी ते टेबलवर पेन होता, तो टेबलवरचा पेन घेतला त्यांनी आणि तो पेनला बातमी नकळतपणे तो पेन हातामध्येच राहिला आणि शेवटी उगीच असं खिशाला अडकवला. पहिल्यांदा एक चूक झाली तर ती चुकलाच त्यांनी स्टाईल केलं आणि आयुष्यभर बातमीपत्र संपलं की ते पेन लावत राहिले. तुम्ही बघा अजून पण ते बातमीपत्र बघा. तसंच सलमा सुलतान साहेब की जी बातमीदार होती हिंदीची, अतिशय उत्तम निवेदिका होती, इथं फुल असायचं केसाला, नेहमी फुल असायचं त्यांच्या. तर एके दिवशी उगीच म्हणजे जाता जाता अगं सहज वाटलं म्हणून ते फुल अडकवलं, तर आयुष्यभर बातमी जेवढी बातमीपत्र केली त्यांनी हिंदीतली, त्या प्रत्येक बातमीपत्राला त्यांच्या केसाला फुल होतं. आणि मला माहितीप्रमाणे इंदिरा गांधी गेल्यानंतरची बातमीपत्र सुद्धा सलमा सुलताननीच वाचली होती आणि त्यावेळेला त्यांच्या केसांमध्ये पांढरं शुभ्र फुल होतं. म्हणजे हे सुद्धा इतक्या बारकाईचे ह्या सगळ्या म्हणजे निरीक्षण केल्यानंतर जाणवतात.
तुम्ही सगळे चांगल्या पद्धतीने काम करताय. नवीन पत्रकार या ठिकाणी येत आहेत, जुन्या पत्रकारांनी त्यांनी काल सांगितले त्यांचा सुद्धा कालखंड, तर प्रत्येकाने प्रत्येकाच्या कालखंडामध्ये पत्रकारिता अतिशय आब राखूनच केलेली असते. त्यामुळे कुणी कुणाकडे बोट करण्याचं काही कारण नाही, कारण प्रत्येकाला प्रत्येकाची एक वेगळी पद्धत असते, शैली असते, त्या शैलीनुसार ते काम करतात. व्यवसायाच्या पद्धती सुद्धा बदलत जातात. त्यामुळे आपण पण बाबा आम्ही काळात असं केलं, आता तुम्ही असे वागता, तर असं म्हणायला सुद्धा अधिकार नसतो. कालखंड बदललेला असतो, त्यांचे व्यवसायाची सूत्र बदललेली असतात, गणित बदललेले असतात, धोरणं बदललेले असतात. त्यामुळं या सगळ्या पातळींवर तुम्ही त्याच पद्धतीने काम करावं. शेख साहेब तुमचं, मुंडे साहेब तुमचं विशेष कौतुक, आणि तुम्ही ह्या सगळ्यांचा सत्कार केला आम्हा सगळ्यांचा, आणि पत्रकार दिन खऱ्या अर्थानं साजरा झाला. आणि या पद्धतीने पत्रकारांवर तुमची म्हणजे छाया, माया आणि स्नेह या पद्धतीचा राहावं, संवाद राहावं. आणि माझ्या माहितीप्रमाणे बातमीच्या पलीकडचा संवाद सेतू जो आहे तो संवाद सेतू असा अबाधित राहावं अशा पद्धतीची अपेक्षा करतो. आणि बार्शीतल्या तमाम या पत्रकार माध्यमाच्या वतीनं तुमचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
एक समाज.